चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. दाखल गुन्ह्याचा तपास सुरू असताना शंभर फुटी भागातील मोटरसायकल चोरट्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरची मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली आहे. तसेच त्याच्या साथीदाराच्या मदतीने त्याने इतर नऊ मोटरसायकल देखील चोरल्याचं पोलिसांना सांगितलं आहे. चाळीसगाव रोड पोलिसांनी या प्रकरणी चार लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या दहा मोटरसायकल जप्त केल्या असून आरोपीला बेड्या ठोकल्या आहे. तर फरार साथीदाराचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शेख सलीम असं ताब्यात घेतलेल्या मोटरसायकल चोरट्याचं नाव असून त्याला चाळीसगाव रोड पोलिसांनी गजाआड केला आहे. त्याने आणखी कुठे मोटरसायकल चोरी केली आहे का याचा अधिकचा तपास चाळीसगाव रोड पोलीस करत आहे.
नमस्कार, मी सुरेश कुमार भुसर, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला तीन मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. त्या संदर्भामध्ये डी बी पथकाच्या मार्फत आम्ही सदर मोटरसायकल चोरीच्या चोराचा मागोवा घेतला असता तो मालेगाव येथील असल्याचं समजलं. त्याचं नाव शेख सलीम असं आहे. आम्ही त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून मला चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे तीन, सोनगीर पोलीस स्टेशनचा एक आणि इतर असे सहा, असे टोटल दहा मोटरसायकल आम्ही त्याच्याकडून रिकव्हर केलेले आहेत. त्यातला एक अजून एक पाहिजे आरोपी आहे, ज्याचं नाव आम्ही डिस्क्लोज करू शकत नाही. तोही मिळाल्यानंतर अधिक मोटर चोरीच्या मोटरसायकल मिळण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई ही आमचे धुळे जिल्ह्याचे माननीय S P Shri Dhiware sir, additional S P Shri Ajay Dhiware sir, D Y S P आमचे आणि पोलीस पथक अशी आम्ही याची कारवाई केलेली आहे आणि ही याचा तपास चालू आहे. आशा आहे याच्यामध्ये अजून अधिक आम्ही मोटरसायकल अजून रिकवर करणार आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार धुसर यांच्या मार्गदर्श रिपीट यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Harishchandra Patil, police head constable Avinash Wagh, Nilesh Deore, police constable Shoaib Beg, Atiq Shaikh, Sachin Patil, Abhilesh Borse, Nilesh Chavan, Vinod Pathak, Sandeep Wagh, Dheeraj Sangle, Rakesh More आदींच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.